लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट समोर येत आहे. लाडक्या बहिणींना आता 1500 नव्हे तर मिळणार 3000 रुपये. डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे एकत्रच मिळणार. लाडक्या बहिणींची मकर संक्रांत होणार गोड. मकर संक्रांत निमित्त सरकार लाडक्या बहिणींना 2 महिन्याचे पैसे एकत्रच देणार आहे, अशी माहिती उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. लवकरच लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. दिवाळीमध्ये लाडक्या बहिणींना ज्याप्रमाणे नोव्हेंबरचे पैसे ॲडव्हान्समध्ये दिले होते 3000 रुपये, त्याचप्रमाणे मकर संक्रांत निमित्त सरकार लाडक्या बहिणींना 3000 रुपये एकत्र देणार आहे. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळावा ह्यासाठी सरकारने अधिवेशनामध्ये 1400 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणीबरोबर ज्या महिला अन्नपूर्णा अन्न सुरक्षा या योजनेसाठी पात्र आहेत, अशा महिलांना सिलेंडरचे पैसे पण लाडक्या बहिणीचे पैसेसोबतच सरकार देणार आहे. म्हणजे लाडक्या बहिणीची मकर संक्रांत इथे गोड होणार आहे. डिसेंबर हप्त्याचे पैशाबरोबरच जानेवारीच्या पण पैसे महिलांना ॲडव्हान्समध्येच मिळणार आहे. तशी तरतूद सरकारने बजेटमध्ये केली आणि लवकरच ते 3000 रुपये देण्याची सूचना अधिकारी लोकांना देण्यात आलेले आहेत. सरसकट राज्यातील जेवढ्या पात्र महिला आहेत, अगोदरपासून 2 कोटी 34 लाख ज्या महिला आहेत, अशा सर्व महिलांना 3000 रुपये लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. मकर संक्रांतीच्या अगोदर किंवा डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हे पैसे ॲडव्हान्समध्ये महिलांना मिळू शकतात. तसा शासन आदेश सरकार लवकरच प्रसिद्ध करेल. त्यानुसार राज्यातील 2 कोटी 34 लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे इथे जमा होऊ शकतात. धन्यवाद.